या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष अर्थातच माकपचे जिल्हा समिती सदस्य आणि सीटूचे राज्य सचिव कॉम्रेड सलीम मुल्ला यांचं मंगळवारी पहाटे उपचारादरम्यान रघोजी हॉस्पिटल येथे निधन झालं. त्यांच्या पश्चात दोन मुलं, एक मुलगी, सुना आणि नातवंड असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर मंगळवारी सायंकाळी 5 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. कॉम्रेड सलीम मुल्ला हे सीटूचे लढाऊ, कार्यतत्पर आणि जनतेच्या प्रश्नांसाठी सातत्यानं झटणारे नेते म्हणून परिचित होते. वाहतूक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी कामगारांचे विविध प्रश्न प्रशासनाकडे प्रभावीपणे मांडले आणि मार्गी लावले. माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांचे स्वीय सहाय्यक म्हणूनही ते कार्यरत होते. माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम, माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर आणि सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड MS Shaikh यांनी मुल्ला परिवाराचं सांत्वन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.